हा साहेब, हे जे कुटुंब आहे ना, इथं आलेलो होतो आम्ही आता. एक मिनिट, एक सेकंद. हे धर, इथं धर, हे धर. ते कुटुंबाला हे इथं. हे धर. अरे का म्हणतात, गजरान, त्याला काय करतो?
दिसेल असं, दिसेल असं.
भाई जय महाराष्ट्र. भाई
हा, जय महाराष्ट्र.
भाई नगर परिषदच्या निवडणुकीच्या वेळेला आपण सभेच्या आधी आपण आला होतो स्वतः की इथे मुस्लिम समाजाचे
हा हा
खालचा आयकॉन मोठा करता का तुम्ही?
आपले एक कुटुंब आहे, त्या
खालचा मोठा करा ना.
हा
कुटुंबामध्ये त्याचे आजोबा जे आहेत अजीज आयुब इनामदार आणि वडील आहे अफसर अजीज इनामदार. हे खरं तर खूप अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असताना या लहान लहान बाळांना खरं तर एका पाण्याच्या ठिकाणी ते गेले होते आणि त्यांचा दोघांचाही बुडून मृत्यू झाला. आपण स्वतः आला, त्या कुटुंबाला आधार दिला आणि आज त्यांच्या इथे कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही आलोय. आपण कालच्या सभेला आले होतात आणि आपण अतिशय संवेदनशीलपणे त्या ठिकाणी विचारलं होतं की त्या मुस्लिम बांधवांना आपण जे भेटलो त्या कुटुंबाला काही मदत गेली की नाही गेली, तर म्हटलं भाई मदत राहिली तर तुम्ही आठवण केली.
हो हा
आणि आज मुंबई आदरणीय रामशेठ रेपाळे आणि आदरणीय बाजीरावजी चव्हाण ही दोन्ही मंडळी आपल्या आदेशानुसार आज इथे आले जुन्नर शहरामध्ये आणि त्यांचे आजोबा आहेत त्यांच्याशी आपण बोला, त्यांना आम्ही ही मदत आपण जी पाठवली आम्ही त्यांच्या हातामध्ये देतोय.
हो, द्या द्या द्या.
हा, पुढे जा, हे पुढे.
खालचा मोठा करा, खालचा. खालचा मोठा करा.
और
हमारे बच्चे हैं ना, हमारे बच्चे हैं ना, मृत हो गए, क्या पानी के अंदर डूब के मृत हो गए।
तुमच्या हाँ
इसलिए हम मदद चाहते हैं गरीबों के वास्ते है।
हाँ
आप हमारे को विनती करो, जो भी मदद है तो हमको दो। बस बच्चे की दुआ है, उसके बाप की दुआ है और साहब की दुआ है। बस हमारे यही बोलना है बस।
साहेब बोला.
साहेब बोलतो.
साहेब तुम्ही बोला आता.
लोग आपके साथ में है. देखो, बहुत ही बहुत ही जो घटना हुई है वो बहुत ही दुखद है, घटना दुर्भाग्यपूर्ण है और बहुत दुख की बात है जो बच्चे गुजर गए आपके एक्सीडेंट में, वो सभी के लिए बहुत बुरी खबर है और बुरी घटना है, आपके परिवार के लिए भी और समाज के लिए भी. और हम लोग देखो पूरे आपके साथ है, शिवसेना आपके साथ है, मैं भी आपके साथ है. ये तो अभी हम लोग आपको जो सहयोग कर रहे हैं, मदद कर रहे हैं, तो हमारा फर्ज है, तो हमारी जिम्मेदारी है। और आगे भी जब भी कुछ भी तकलीफ है, कुछ भी आपको जरूरत है, तो कभी भी आप बताइए हमारे लोगों को, हमारे लोग आपके साथ में खड़े रहेंगे। हाँ
साहेब, त्यांना ते आता मदत देतोय.
साहेब धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, द्या. आणि त्यांना काय आणखी काय प्रॉब्लेम आहे ते विचारून घ्या, काय त्यांना अडचणी आहे तेही विचारून घ्या.
होय सर, होय सर,
आपण त्या उभे राहू आपण. हा ओके.
ठीक आहे सर, धन्यवाद. Thank you
Sharad Sonawane, चला धन्यवाद.
ji sir, धन्यवाद.
सगळ्यांना.
राम राम भाई पण आहेत,
रा- रामबाई पण आहे साहेब.
राम रेपाळे पण आहेत.
हो, जरा राम रेपाळे पण आहेत, बाजीराव पण आहेत, आमदार.
होय होय, thank you sir, धन्यवाद सर, thank you. तालुक्याच्या वतीने मी आभार मानतो, आमच्या जनतेच्या वतीने आपला धन्यवाद सर.
हा ठीक आहे, ते आभार काय, याच्यामध्ये आपली जबाबदारी.
Yes sir, thank you.
ठीक आहे.
चला आता पुढे मग चला बातमी बसू.
एक मिनिट तुम्ही एक बाबा
नाही.
बाबांना मध्ये घ्या.
चला चला, ऐका, पाठीमागे
बाबा तुम्ही मध्ये या.
स्क्रीन रेकॉर्डिंग पाठवतो.
सगळे, चला. हं?
स्क्रीन रेकॉर्डिंग पाठवतो.
एवढं केलं साईडला.
दादा,
आवाज येणार नाही पण दादाचा माईक आवाज येणार नाही, आवाज नाही.
बाबा बोला, मी बोलू
त्यांना नाही बोलतो, बोला.
पहिली प्रस्तावना कोणती?
मी बोलतो.
नाही, आपल्या इथे स्थानिक
समाजाचा कोण आहे?
मयूर सर, तुम्ही बोला.
मयूर सर पुढे या. मयूर सर पुढे या इकडच्या बाजूला.
आणि मुस्लिम बांधवाचे नाही
इथं इथं.
आपका नाम पता है? बावीस ग्यारह को हुआ है.
हम यहाँ पर जो जमा हुए हैं, तीन महीने पहले एक दुर्घटना हुई थी हमारे मोहल्ले में. अफसर इनामदार, इनके लड़का और लड़की, इनका पानी के तालाब में डूबकर इंतकाल हुआ था. उसका नाम है अफ्फान अफसर इनामदार, दस साल का था ये बच्चा, और रिफत अफसर इनामदार सात साल की थी ये बच्ची. इन दोनों का पानी में डूबकर इंतकाल हुआ था. और उसके बाद हमारे राज्य के उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब यहाँ पर आए थे. उन्होंने एक आश्वासन दिया था कि जो भी हमसे मदद बनेगी हम वो मदद करेंगे. आमदार साहब भी थे उस वक्त में, तो आज वो मदद लेकर यहाँ पर आए हैं. मैं इनामदार फैमिली की जानिब से और पूरे मुस्लिम समाज की जानिब से और जुन्नर वासियों की जानिब से हमारे उप मुख्यमंत्री माननीय एकनाथ जी शिंदे साहब इनका आभार व्यक्त करता हूँ और हमारे आमदार साहब का भी आभार व्यक्त करता हूँ कि उन्होंने ये मदद पहुँचाई है.
जय महाराष्ट्र. हा खडकचा एरिया आहे जुन्नर शहरामध्ये. जुन्नर शहरामध्ये जुन्नर नगरपालिकेचे इलेक्शन चालू होते. त्यावेळेस का काळाचा घाला त्या परिसरात पडला. बावीस अकराच्या रोजी क्रिकेट खेळण्यासाठी दोन तहान लहान मुलं, एक दहा वर्षाचा आणि एक सात वर्षाची लहान मुलगी, अस्मान आणि रिफत, हे क्रिकेट खेळायला गेले आणि चार वाजता शोध मोहीम सुरुवात झाली. पोलिसांना कळवलं गेलं. परिसरातले जुन्नर शहरातले असे असंख्य लोक त्यांना शोधण्यास सुरुवात झाली. साडेनऊच्या दरम्यान ती मुलं एका शेततळ्यामध्ये डुबून त्यांचा अंत्यविधी झाला. हे लक्षात आल्यानंतर त्या पूर्ण परिसरावर, जुन्नर शहरावरती पूर्णपणे जुन्नर शहर हे काळाच्या छायामध्ये सगळेजण दुःखामध्ये गेले होते. याच्या पलीकडची गोष्ट, ज्यावेळेस ही गोष्ट आम्ही आपल्या तालुक्याचे आमदार दादा शरद दादा यांच्याजवळ ही गोष्ट आम्ही मांडली, त्यावेळेस दादांनी इथे येऊन त्यांना त्या घराला भेट दिली. इलेक्शन चालू होते, इलेक्शनचा शेवटचा दिवस होता आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री यांची सभा होती. शेड्यूल खूप बिझी होतं आणि आम्ही सहज चार पाच जणांनी, समीर भाऊ असेल, मी असेल, दर्शन भाऊ असेल, अशा चार पाच कार्यकर्त्यांनी, माझ्याबरोबर पप्पू असेल, अक्षय मंत्री असेल, रिजवान असेल, सगळ्यांनी आम्ही दादांजवळ एक गोष्ट म्हणलो, दादा ही वाईट घटना घडलेली आहे, जर उपमुख्यमंत्री साहेब सभेच्या टायमिंगला त्या कुटुंबाला जर भेटले तर खूप चांगली गोष्ट होईल, त्यांचं सांत्वन होईल, त्यांना काही मदत लागली तर मदत होईल. त्यावेळेस मी दादांना ही रिक्वेस्ट केल्यानंतर एवढा बिझी शेड्यूलमध्ये प्रोटोकॉल तोडून दादांनी राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांना प्रोटोकॉल तोडून एकनाथ भाईंना या घराच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी घेऊन आले. प्रथमतः मी असं सांगेल तुम्हाला का ह्या तालुक्याचे जे आमदार आहेत ते आमदार नसून आपल्या जीवाभावाचे, आपल्या घरातले आणि आपल्या प्रत्येक कुटुंबाचे घटक म्हणून काम करतात. म्हणून त्यांनी त्या प्रोटोकॉल तोडून त्या गोष्टीची दखल घेतली आणि भाईंना इथं घेऊन आले. आणि त्यावेळेस एकनाथ भाईंनी एक शब्द दिला की ह्या कुटुंबाला मी मदत करेल. आणि त्या गोष्टीचा फॉलोअप घेऊन दादांनी कंटिन्युअस फॉलोअप घेऊन आज त्या कुटुंबाला आणि राम रेपाळे साहेबांनी फॉलोअप घेऊन ही आज मदतीचं पोहोचवलेली आहे. असंख्य आमच्या जुन्नरकरांकडून आणि इथलच्या सर्व स्थानिकांकडून खरंच ही गोष्ट आज खूप महत्त्वाची आहे. का एखादी दुःखद घटना घडल्यानंतर गरीब कुटुंबाला मदत करणं आणि धावणं हे खूप गरजेचं आहे आणि त्या गोष्टीसाठी दादांनी खूप फॉलोअप घेतला आणि दादांनी ती गोष्ट पूर्ण केली. प्रथमतः मी दादांचे खूप आभार मानतो. आणि भाईंचे पण मी आभार मानतो. पण आज माझ्यामध्ये जरी असा नेता होणे नाही, आज तालुक्यामधून तळागाळातल्या लोकांपर्यंत मदत पोहोचवणं आणि आपण त्या कुटुंबाचे घटक म्हणून त्या कुटुंबापर्यंत पोहोचणं, हॅट्सअप आहे दादा. बोलणं मला आज मी भावनिक झालो या गोष्टीमुळं, पण दादा खरंच धन्यवाद. आणि मी भाईंचं पण खरंच आभार मानतो का आज एक छोट्याशा शहरामध्ये एक दुःखद घटना घडल्यानंतर त्या कुटुंबाला ती मदत पोहोचवली गेली. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
दादा, खरं तर त्यांनी ती मदत पोहोचवली नाही, परंतु व्हिडिओ कॉल करून थेट त्या कुटुंबाशी संवाद देखील साधला. त्यांच्या दुःखावर कुठेतरी सहजपणे संवेदना त्यांच्या, म्हणजे एक सहृदयी उपमुख्यमंत्री आज जुन्नरकरांना दिसून आला आहे.
आपल्याला कल्पना आहे की सभेची वेळ झालेली होती आणि त्यांना पुढे दोन सभा होत्या. अशा परिस्थितीमध्ये ती जी घटना झाली होती ती अतिशय जुन्नरला दुःखाच्या भवसागरामध्ये घेऊन गेली. खरं तर कुणाची मुलाशी जाऊ नये आणि विशेष म्हणजे दोन्ही लहान मुलं, म्हणजे एक दहा वर्षाचं एक सात वर्षाचं, सख्खे बहीण भाऊ, वडील बाहेर गावी होते, आई त्यांच्या त्याचं नाव हिना आहे, आईचं नाव. आईला खूप दुःख झालं. मी आलो त्यावेळेला ती अक्षरशः कोसळलेली होती आणि खूप वाईट घटना होती. आम्ही सर्व त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. खरं तर मयूर भाऊ असेल, समीर भाऊ असेल, दर्शन असेल, रिजवान असेल, आमचा मंत्री साहेब असतील, या सर्व या राजू असेल, या सर्व लोकांनी तात्काळ आम्ही तिकडे येण्या गेलो हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटल त्यांचे लहान लहान मुलांचे मृतदेह आम्ही माझ्या डोळ्यांनी पाहिले आणि ते वाईट गोष्ट आहे.
राजू.
आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांना मी म्हटलं की साहेब दोन मिनिटं जाऊन येऊ. खरं तर पोलिसांचं असं म्हणणं होतं की साहेब हा तुम्ही तिकडे रूट आणि फार उलटा रूट आहे, आपला सभा एका बाजूला आहे आणि ही लोक राहतात एका बाजूला. मी म्हटलं साहेब हा प्रसंग इतका वाईट आहे, आपण नाही गेलो तर ते योग्य वाटणार. साहेबांनी सुद्धा सगळा प्रोटोकॉल बाजूला ठेवला आणि पोलिसांना सांगितलं की आमदार जे म्हणतील तुम्हाला ऐकावं लागेल. आणि सभा चालू व्हायच्या अगोदर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब इथं आले, तिथे खुर्चीवर बसले, त्या कुटुंबाशी बोलले, त्या मुलांच्या आईवडिलांशी बोलले आणि अक्षरशः परिस्थिती पाहिलं तर त्यांना वाईट वाटलं. त्यामुळे त्यांनी निर्णय केला. खरं त्यावेळी आचारसंहिता होती या शहरामध्ये, म्हणून त्यांना मदत देता नाही आली. काल आले होते जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कालच्या सभेला आले होते कोथरूड.
ठिकाणी. आणि सहज माझ्या कानामध्ये बोलले, अरे त्या मागच्या वेळेला त्या मुलं जी आपली गेली ना, छोटी छोटी बाळं जे गेली त्यांच्या कुटुंबाला आपली मदत दिली की नाही दिली? म्हणजे साहेब मदत राहिली तरी आचारसंहिता होती. म्हणजे आता शहरामध्ये तर आचारसंहिता नाहीये. मी उद्याच्या उद्या रामभाई रेपाळे आणि आदरणीय बाजीराव चव्हाण यांना मी पाठवतो आणि एक रक्कम एक आपल्याला जेवढी ताकद असेल त्या पद्धतीने आपण त्यांना मदत करू. ते मला असं वाटतं की एक चांगली रक्कम, मी माझ्या तोंडाने रकमेचं नाव घेणार नाही, ते मला शोभनीय वाटत नाही, पण एक चांगली रक्कम शिवसेना परिवारानं, आमच्या कुटुंबाने, शिंदे साहेब ह्या कुटुंबाचे आमचे प्रमुख आहेत, आमचं आपल्या सर्वांचं नेतृत्व आहे आणि अतिशय संवेदनशील नेते. तर आपल्याला माहित आहे की कुठलीही घटना घडली आपल्यामध्ये बिबट्यामध्ये तिघांचे हल्ले झाले होते, लहान लहान बाळं तीन गेली एका महिन्यामध्ये. या राज्यातून कोणीच खाली नाही आलं. त्या काळामध्ये ना पालकमंत्री आले ना वनमंत्री आले, तर सगळ्यात पहिला कोण आलं तर सगळ्यात पहिल्यांदा एकनाथभाई शिंदे आले. राजासारखं मन आणि मनासारखा राजा. मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा की अशा परिस्थितीमध्ये त्या सगळ्यांच्या डोक्यावर हात फिरवला आणि त्यांना सुद्धा उभं केलं, त्यांना सुद्धा आर्थिक मदत पाठवली. एवढा मोठ्या उंचीवरचा नेता, आपण नेते खूप लांबून पाहतो सगळे मंडळी, खूप लांबून टीव्हीवर पाहतो, आणि एवढ्या तळागाळामध्ये येणं आणि खाली जमिनीवर बसून त्यांच्याशी संवाद करणं आणि त्याही त्यांनी कुटुंबाला उभं करणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. तर व्ही I P protocol तोडले सर्व साहेबांनी आणि खरं तर सर्वसामान्यांच्या हृदयामध्ये घर करून सोडलंय. आज ही मदत पाठवली, माझ्या अंगावर काटा उभा राहिला. साहेबांचा फोन आला माझ्या मोबाईलवर, अरे शरद, आपल्या ठरल्याप्रमाणे मी बाजीरावला राम रेपाळ्यांना पाठवतो. मानलं साहेबांना. खरं तर साहेब तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. आज महाराष्ट्र जो उभा आहे ना, ते तुमच्या संवेदनशीलतेमुळे उभा आहे. मी शिवभूमीचा आमदार म्हणून मी निश्चितपणे मी या गोष्टीला आज या गरीब माणसाला, बघा मोठ्या माणसाला कोणी जपतं, मोठ्या माणसाला कोणी जपतं, पण गरिबांना जपणं ही फार मोठी गोष्ट आहे. मी माझ्या कुटुंबाचं सांत्वन करायला आलोय. जी रक्कम साहेबांनी पाठवली तो तो संपूर्ण त्यांच्या हातामध्ये दिले. ते पाहताय आज त्यांच्या आजोबाची काय परिस्थिती आहे. त्याच्या आईवडिलांना दहा मिनिटामध्ये ते येतील. परंतु जो जी जबाबदारी आमच्याकडे होती साहेबांनी ती पूर्ण केली आणि दिलेला शब्द पाळणारे व्यक्तिमत्व ते कोण असेल तर ते या राज्यामध्ये केवळ एकनाथभाई शिंदे आहे, हे मला आपल्याला अभिमानाने सांगावं लागेल. मी मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. ते मला बोलले अंकल काय धन्यवाद व्यक्त करतो माझे, ते तर माझं कर्तव्य आहे. आणि स्वतः या कुटुंबाशी व्हिडिओ कॉलवर बोलले, आपण सर्वांनी पाहिलंय. तुम्ही आहात म्हणून आम्ही सगळे मंडळी लक्षाने काम करतो, पुण्याने काम.
आणि हा भाईचारा कायम राहील. या सर्व लोकांना बरोबर घेऊन जायची आणि ह्या सर्व लोकांना बरोबर घेऊन पुढे संपूर्ण या तालुक्याचा विकास करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. आणि आम्ही शंभर टक्के आम्ही सगळे मंडळी, आमचे नगरसेवक असेल इथले, आमचे सर्व सहकारी असेल, आम्ही सगळे मंडळी तुमच्या आदेशाचं पालन करू, एवढंच सांगतो. जय शिवराय.
शाहीद.
म्हणून सादिक भाई तुझं नाव घेत राहिलं. सादिक भाईने सुद्धा खूप मदत केली आपल्या आळ्याचे.
हम्म.
त्यांचं सुद्धा
बोल. एक मिनिट, एक मिनिट.
आळ्या गावचे मुस्लिम समाजाचे नेते, जे सन्मित्र आदरणीय सादिक भाई अबूभाई आतार दारूवाले अशी त्यांची ओळख आहे. आणि समाजामध्ये खूप चांगलं काम करतात. त्यांनी सारखा फॉलो केला की दादा साहेबांबरोबर आदरणीय आणि कोकण भाईच्या माध्यमातून बघा, ही सगळे मंडळी करूया. सादिक भाई यांनी आणि या सगळ्या मुस्लिम बांधवांनी ज्यांनी ज्यांनी या सगळ्या मदत केल्याबद्दल त्या कुटुंबाच्या मागोमाग धन्यवाद.